हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खारा मासा, म्हणजे याला मासळी पण म्हणतात, सुका मासा म्हणतात, वाळवलेला मासा असं सुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत याला. तर त्याचं कालवण बघणार आहोत. तर मी इथे काही पीस घेतलेले आहेत खाऱ्या माशाचे. तर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून मी दहा मिनटं असं ठेवून देणार आहे. तर दहा मिनटं होईपर्यंत आपण मसाला बघूयात काय काय लागणार आहे. तर मी ती कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून स्वच्छ धुवून, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. किसून घेऊ शकता किंवा असे तुकडे करून घेतले तरीही चालेल. तर हे बारीक करून घ्यायचं, चांगलं चांगली पेस्ट करून घ्यायची बारीक. तर मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. तर आता आपण कालवण बनवूयात. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापू द्यायचं कडकडीत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा, चांगला क परतून घ्यायचा कांदा, हलका ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. आमच्या इकडे अशा पद्धतीने बनवतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशा पद्धतीने. तर इथे मी आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकले, लाल तिखट टाकायचं दोन चमचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारही टाकू शकता. तर हे चांगलं परतून घ्यायचं. एक चमचा गरम मसाला टाकायचा आणि मग हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये व्यवस्थित आणि हेही चांगलं परतून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तेल आणि मसाला वेगवेगळा सुटेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं. तेल एका साईडला आणि हा मसाला एका साईडला झाला पाहिजे, तोपर्यंत आपण थोडं परतून घ्यायचं.
त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. यामुळं काय होईल, ज्यावेळी मी व्हिडिओ टाकेन, अपलोड करेन, त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि पटकन माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि सबस्क्राईब केला असेल तर प्लीज लाईक करा. तर इथे आता तेल एका साईडला आणि मसाला एका साईडला असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे अशा पद्धतीने. तर आता आपण ह्याच्यामध्ये ते गरम पाण्यामध्ये तुकडे टाकले होते भिजत, तर हे टाकून घ्यायचे स्वच्छ धुवून, असे पीस टाकून घ्यायचे. खूप अप्रतिम लागतं हे कालवण. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत हे खूप छान लागतं. तर हे मिक्स करून घ्यायचं, ह्याला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. तर हे मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी वतायचं, पाणी टाकून घ्यायचं. बघू शकता कसला मस्त कलर आलेला आहे. तर तुम्हा सर्वांच्या कमेंट्स येत होत्या की हॉटेलमधील non veg recipe दाखवा, तर मी आता पुढे त्याचे व्हिडिओ अपलोड करणारच आहे. तर मी ते कोकम टाकलेले आहेत, याला सोलं असे सुद्धा म्हणतात, दोन तीन, आणि पाणी टाकलेलं आहे. तर हे चांगलं मिक्स करायचं. कोकममुळे काय होतं की थोडासा आंबट चव येते आणि खूप मस्त लागते. या recipe मध्ये थोडी आंबट टेस्ट पाहिजेच, त्याशिवाय त्याला मजा नाही. तर इथं शिजलेला आहे आपला खारा मासा, तुम्ही बघू शकता कसला मस्त कलर आलेला आहे आणि मस्त वास सुटलेला आहे इथे. तर तयार झालेलं आहे आपलं खारा माशाचं कालवण. तुम्ही नक्की ट्राय करा, अप्रतिम होतं या पद्धतीने. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.